ते टाळ्या वाजवायचा विषय नाही, हराम नालायका मारू का थोबाडते.
नमस्कार, Satya Ko Jano न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. गोंदियात बच्चू कडूंचा संताप, थोबाडीत मारू का म्हणत कार्यकर्त्याला फटकारले. गेल्या आठवड्यात शेतकरी हक्क यात्रेच्या निमित्ताने प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार बच्चू कडू गोंदिया जिल्ह्यात होते. गोंदियाच्या ठाणा गावात आयोजित शेतकरी सभेत त्यांनी शेतकऱ्यांच्या ज्वलंत प्रश्नांवर जोरदार भाषण दिले. शेतकऱ्याच्या आत्महत्येवर टाळ्या, बच्चू कडूंचा पारा चढला. सभेदरम्यान कडू यांनी परभणी येथील शेतकरी सचिन जाधव यांच्या आत्महत्येचा अत्यंत संवेदनशील विषय मांडला. मात्र याच गंभीर क्षणी स्टेजवर बसलेल्या एका कार्यकर्त्याला टाळ्या वाजवताना पाहून बच्चू कडूंचा संताप अनावर झाला. त्यांनी थेट त्या कार्यकर्त्याकडे पाहत टाळ्या वाजवतो हरामखोर, नालायका, थोबाडीत मारू का अशा कठोर शब्दांत त्याला फटकारले. त्यांच्या या तिखट प्रतिक्रियेमुळे सभेत क्षणभर शांतता पसरली. शेतकरी आत्महत्येसारख्या गंभीर विषयावर टाळ्या वाजवणे हे असंवेदनशील असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. बच्चू कडू यांनी उपस्थितांना शेतकरी प्रश्नांचा गांभीर्याने विचार करण्याचे आवाहन करत हा मुद्दा नुसता टाळ्या वाजवण्याचा नसून संवेदनशीलतेचा आहे हे अधोरेखित केले. Sound bite बच्चू कडू.
काय दाखवलं जातं? जातीपाती धर्माचे भांडणं धाडव सांगणार, पण शेतकऱ्याची लूट होत ते एकही गाव ब्रेकिंग होत नाही. आम्ही समजून घेतलं पाहिजे, हे यांच्या हाती नाही, यांचे अर्धे चॅनल आम्ही पाहतोय अदानी अंबानीच्या घरात गेले साल्यांच्या, तुमचे अर्धे मालक ते झाले. तुमच्या हाती राहिलं काय रे? तुमच्या हाती काय फक्त बोंबलणं राहिलेलं आहे. 11% आयात कर, सगळा अमेरिकेतला कापूस गाठी आमच्या हिंदुस्थानातून पडणार. एक बातमी नाही, एक बातमी नाही. 6.5 लाख शेतकरी मरण पावला, 6.5 लाख. एवढा दंगलीतही मेला नाही आणि त्या सीमेवर पण मेला नाही. भारताच्या युद्धामध्ये जेवढे स्वातंत्र्याच्या युद्धामध्ये मेले नसत त्याच्यापेक्षा स्वातंत्र्य झाल्यानंतर मेले, पाय घासू घासू मेले, पण परवा नाही कोणाला. तो सचिन जाधव, आम्ही तो परभणीचा, त्याच्या घरी जेव्हा आम्ही गेलोय ते सोयाबीन 3400 रुपयात विकावं लागले, 3400 रुपये, 5000 रुपये आम्ही पाहतोय आमच्या सोयाबीनचे भाव जाहीर झाले होते. खरेदी केंद्रात 5000 रुपये घ्यायला पाहिजे होते, पण पैसा भेटत नाही एक एक वर्ष. त्यानं व्यापाऱ्याला विकले आणि व्यापाऱ्यानं अर्धे पैसे दिले नाही, तो तक्रार करायला गेला, व्यापाऱ्यानं फोन केला, ठाणेदार त्याच्या बाजूने उभा राहिला, पैसों के साथ. यहाँ पैसा और सत्ते का खेल है, तुम्हारा कहीं गेम नहीं लग सकता. येता येता चीड मनात आली, संताप होता, पॉयझनची बॉटल घेतली. सचिन जाधव आत्महत्या करून रस्त्यात मेला. त्याची बायको 7 महिन्याची गर्भवती होती, 7 महिन्याची. तेव्हा टाळ्या वाजवायचा विषय नाही, हराम नालायका मारू का थोबाडते.
7 महिन्याची गर्भवती होती. 7 महिन्याच्या गर्भवतीनं आमच्या बहिणीनं आत्महत्या केली. पोटात 7 महिन्याचं बाळ होतं. मी गावात भेटायला गेलो.
Satya Ko Jano news संपादक नरेश बोपचे.